हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीतल तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे प्रिशाचा बड्डे, इलेवन जुलै. हा फिफ्थ बड्डे आहे.
सकाळचे पावणे सहा वाजलेत आणि इकडे चालू आहे. काय चालू आहे?
बलून फुगवतो आता.
कशासाठी?
प्रिशाला सरप्राईज द्यायचा आता.
आज आहे प्रिशाचा बड्डे, फिफ्थ बड्डे आहे आणि तिला छोटंसं सरप्राईज देण्यासाठी आम्ही थोडंसं डेकोरेशन करतो आहे. बस बस, उठेल ती. ती उठायच्या आधी आम्ही हे करतो आहे. तिकडं प्रिशा झोपली इथे. बघू ती उठेपर्यंत होतं का नाही आमचं कंप्लीट. कंप्लीट झाल्यावरतीच दाखवते सगळं.
हम्म?
सगळं कंप्लीट झाल्यावरतीच दाखवते म्हणलं.
हम्म. त्यांना काय फरक पडत नाही. प्रिशाला सरप्राईज द्यायची तयारी झालेली आहे. हम्म. आणि इकडं टिफिनची तयारी चालू आहे.
आला प्रिशू? नाही, या.
ओ. <laughs>
आज माझं बर्थडे तर माहित नाही.
Good morning Prisha, happy birthday.
जवळ या. चला या. Happy birthday Prishu. सोडा.
Smile.
चला या प्रिशू. सरप्राईज पाहिजे तुम्हाला? चला.
<laughs> ये.
हां, काय कबड?
हा.
हा प्रिशाचा फर्स्ट क्लू आहे.
हम्म दा घेऊ.
जरा सोड जा.
हां,
घेऊ.
काय घ्यायचंय?
काय घ्यायचं आहे?
अरे ती नाही घ्यायचं.
हां घ्या.
घे दे, घे दे, हा.
हां, आता कुठं जायचं?
आतमध्ये.
एक
लाईट चालू कर घातले बलून. हां, ठीक आहे, घ्या पेशू. झालं का?
करू करू का?
कुठं जायचं आता?
कबड.
ते घ्या.
ओळखू आलेस तुला?
हम्म.
दादानी ड्रॉइंग केलंय.
हम्म.
काय पैसे दे.
कबड.
हां चला.
हां, let's गो.
हां जावा ना.
कब्बड कुठे आहे तुझं?
तुझं नाही, कुणाचं पण असू शकतं.
हम्म.
हा, काय काय हिंट पण देणार.
मग काय
कबड.
नाही सापडलं?
अरे
कशी नीट बघा.
कुठे?
आम्ही कसं बघणार?
नीट बघ त्यात, ठीक आहे मध्ये बघ.
या.
मला तर दिसतंय बाबा.
मला पण दिसतंय.
दिसतंय ना?
नाही दिसत.
दिसतंय ना? रेड रेड दिसतंय.
हा हा ठीक आहे.
सापडतंय का पिशो?
मला.
सापडलं. असं.
घ्या, गिफ्ट घ्या.
घ्या लवकर.
सापडलं.
नेक्स्ट काय आहे?
सोपा.
हां, सोफा आहे.
सोपा. हम्म.
हां चला घेऊन बाहेर. गिफ्ट पण घ्या ना, तिकडे ठेवा.
गिफ्ट आहे का?
अच्छा, हां सोफा कुठं आहे आता शोधा.
सोपा इथे.
शोधा मग.
हम्म. हा ती मी पण दिसतो तुझ्यामध्ये.
हां
नाही, मला दाखवायचं.
<laughs> दादांना इझी इझी केले वाटतं ड्रॉइंगला, ओळखू यायला लागलं प्रिशाला.
कुठे आहे?
नीट शोधा.
अरे.
कुठे गेलं?
हम्म.
सापडलं?
बरोबर शोधलं पिशू. आता शोधलं तसं सगळ्या सोप्या शोध ना. आता कुठं बघितलं तर सगळ्या सोप्या बघ.
<laughs> पिशू तू स्वेटर ठेवलाय स्कूलला जाताना घालायला.
ए, पिशू
सोफा.
कुठं आहे तू शोधते कुठं?
पेन्सिल वगैरे कुठं पडती?
Sofa sofa.
पप्पा
नीट काढ की.
कसं काढू?
बॅग वगैरे काढ आधी सगळं. ठेव इकडं अलीकडं. हां, निघतंय का नाही? हेल्प करू का मी? ओ निघालो.
हो.
ओह, what is दिस?
काय आहे पिशू ते?
फ्रेंड
हां काय?
हा,
फ्रेंड
हां
येस, याला लागलं पिशूला.
मग आता काय करायचं? फ्रेंड आहे तर.
कुठं जायचं?
फ्रेंड कुठे आहेत तुझे?
खाली.
हा,
हां, कोण खाली?
खाली वर चढला आहे.
कोण आहेत
फ्रेंड?
फ्रेंड्स? वन फ्लोअरला आहेत? वन फ्लोअरला आहेत?
हां.
बरं चला.
राहू दे जरा.
आई
हम्म, जाऊ.
अंधार आहे.
Happy birthday.
कशाला आले पण?
अरे बापरे.
Come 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 come.
कोण आहे? Vishu, happy birthday.
Thank you. Happy birthday. Thank you.
पिशू कशाला आले पण?
Get Banana.
काय?
काय आलं?
Banana.
चला बाय करा, thank you बोला.
Happy birthday.
Thank you. Thank you. Bye.
Anvi नाही उठली? ताप आलेला?
हा ना, ताप नाही आहे, पण तिला उठवलंच नाही.
जाऊ दे.
पिशू सांगून ये बड्डेला या म्हणा.
नाही पाठवलं आज स्कूलला, आता मंडेलाच जाईल.
Birthday.
Yes.
<laughs>
दाखव. दादांनी ड्रॉइंग केलेत सगळ्या पिशवी. दादाला thank you बोलायचं असतं.
ओके.
हां हां तिथं कुठं?
ते बाथरूम गेला.
दादा बाथरूममध्ये गेला.
हां, तिथं ठेवा गिफ्ट.
प्लांट.
गिफ्ट जवळ गिफ्ट.
प्लांट प्लांट.
नेक्स्ट काय आहे? प्लांट आहे.
चला.
हां चला.
पाहिले ना.
हां
बोलले नाही.
मग आता काय करू?
ए, आवाज कमी कर, कुठे गेला ते?
इथे तर नाही प्लांट.
कुठे आहे ना प्लांट?
छोटे पण दिसतच नाही मला ती.
मग दुसरं प्लांट आहे का आपल्याकडे कुठे?
नाही, दुसऱ्याकडे बघूया.
हां हां दुसरीकडे कुठं आहे बघा प्लांट.
काय म्हणते?
तिकडं.
घरातला प्लांट आहे पेशवे, बाहेरचा आहे का? प्लांट घरात असतो तो.
घरातला प्लांट बघा कुठं आहे.
कुठं प्लांट घरातला?
घरातले प्लांट कुठे आहेत?
नाही का? घरात नाही.
घरात कुठे आहेत?
गेस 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 अजून कुठं आहे?
<laughs>
तिकडं.
कुठं तिकडं?
तिथं.
हा
ते वरचे हँगिंगवाले प्लांट
<laughs> बरोबर
आहे का? चढली पण आहे का?
दिसतंय का?
आहे का प्लांट? प्लांट प्लांट
प्लांटच्या जवळ बघायचं पिशू, आहे का प्लांट मध्ये काय? <laughs> हं. त्यातनंच घे.
येतं का?
येते त्याला वर उभा राहा, घे.
नाही पडेल हो.
नाही नाही पडत नाही. हं, थांब मी हेल्प करतो. हं, पकड माझ्या खांद्याला, खांद्याला पकड, खांद्याला असं पकड. हां घे हळू. अरे वा, दाखव मम्मीला काय आहे.
काय येते
बलून.
आणि त्याच्या साईडला काय?
ते दुसऱ्या साईडला काय येते?
पांडा.
हां मग
गिफ्ट ठेवा तिथे इकडं. आण. किती झालं भाऊ?
इकडे ठेव.
पिशो इकडे.
तुम्ही हे काय
पांडा.
पांडा. ओके ठीक आहे, ते ठेवा आणि शोधा पिशू परत. हम्म.
फोन किती?
कुठे आहे पांडा?
बघा आहे का मग इथं अजून पांडा आहे का तुला? काय पांडा आहे का अजून आपल्याकडं काय?
पांडा अजून काय आहे आपल्याकडं?
पिशू दुसरं काय आहे पांडावाला आपल्याकडे?
मी सांगतो. गेस गेस करा.
हां हां आता अडकली बघ, पांडावर आली.
मग तुम्हाला म्हणत मी तुम्हाला म्हणत असं हा.
ह्या पांडा शोधला,
पांडा.
पण दुसरं पांडाचं काय आहे आपल्याकडे?
आणि मी तुम्हाला म्हणलं झाले मला थोडंसं.
तयार हो ना.
मग तुम्हाला म्हणलं तर
दुसरं पांडाचं.
हां, आठवा काय आपल्याकडे पांडा? तुझ्याकडे आणि कार्तिककडे सेम झाले आता.
गाडी.
हम्म.
Yeah.
सापडलं का?
सापडलं केक.
<laughs> काय आहे बघू?
केक. केक.
पांडा गाडी केक सापडला का पिशूला?
हं, चला.
केक कुठे आहे?
आता केक कुठे आहे?
हे पकड.
हं, पकडला.
ऐ, ए, घे, घे, घे.
काय आता?
Slow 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 slow.
Cake कुठे आहे आता?
One, two, three, four, five. Cake.
हां.
इथे.
केक कुठे असतो? केक बाहेर ठेवतात का?
इथं. किचनवर. वरती.
वरती कुठं केक?
खराब होऊ नये म्हणून आपण कशामध्ये ठेवतो केक?
केक कशा तिथं राईट केलंय पिशू फाय.
हा, भेटलं, पण तिकडं गिफ्टच आहे.
करायचं जाऊन तिकडे पिशू.
केक घ्या, तो काढा. फाय गिफ्ट झालेच ना पिशू, फाय बर्थडे फाय गिफ्ट.
हा, इकडे दाखव आधी. फ्रीज क्लोज करा. हा, very good.
I like cake.
Do you like cake?
खाऊ.
थांब आता, आधी कट करा. केक घेऊन चला पिशू तिकडं. अरे थांबते, निघाल तर बंद कर एक मिनिट.
ओ.
तुला काय कट करून काय देते का?
अरे लावा ना.
काय लावायचं आता?
माती.
हट दाखवते. Happy birthday Prishu.
Thank you.
दादाला thank you बोला.
Thank you दादा.
<laughs> मत बोलवलं. Happy birthday to you Prisha.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prisha.
Happy birthday to you. करा, फूक मारा. हो, फाईव्ह इयर्स कंप्लीट झाले पिशूला आता.
चालू का?
हां, कट करून खावा थोडा.
पकडू.
Very good.
Chocolate cake.
दादाला द्या खायला. फोटो झोपेच्या टायमाला काही येणार नाही.
घे ना दादा.
फोटो काढा इधर आहे.
बसू का? उभा राहा, उभा राहा जरा. हम्म. उभा राहा ना. ठीक आहे. स्माईल. खायला.
जावा चारा, जावा.
तुझ्या इकडे बघ.
जावा की चारा. चाराच कशाला तुम्हाला?
चालेल. फोन कुठं आहे?
हे काय आहे? ठेवा पिशू.
मला काय ते?
अरे थांब, मी चारतो आधी, एक फोटो काढतो.
दादा, चार ना प्रिशूला.
फोटो काढतोय का? हम्म. म्हण की आता happy birthday.
Prishu, happy birthday.
Thank you.
<laughs> तो पण thank you म्हण की पेशू.
Thank you म्हणलं की पिल्लू ना.
चला.
चालू.
हम्म.
कमीच खाऊ. यम्मी.
मग फोटो काढू. दादा लाजायचं नसतं दादा रे.
दादा, नीट बस की.
अरे इकडे बघ.
दादा लवकर ये म्हणून सांग.
दादा, लवकर ये.
हा, बड्डे संपून जाईल ना.
प्रिशू.
पिशू, आम्हाला पण थोडा दे ना.
मम्मीला चार थोडा.
अजून.
Thank you.
Okay, दादाला चार थोडा. दादा केक खातोय का?
नाही.
एक एक स्पून खा ना दादा.
आणि ते काय ते तुम्ही फोन करा, ते आली येत असलं तर.
हम्म. हां हां.
हा, स्वयं आहे.
हा, आणि मी म्हणजे लेक्चरमध्ये असलं तर कट करतो तुमचं, उचलून कट करतो.
बर.
ओके.
<laughs> बर, शिकायला आवडलं वाटतं पेस्ट्री लईच.
झाला तर पिशू, रिटर्न गिफ्ट द्या आम्हा दोघाला. हे काय?
बलून घ्या, देतोय काय ना काय.
Thank you बच्चा.
पिशू, चला बस करा आता.
स्कूलला जायचंय बाळा. का सुट्टी घेते आज?
हम्म.
घे ना सुट्टी, मी देते सुट्टी. हां, कशाला जायचं स्कूलला पण?